आणि शिक्षणासारखे अत्यंत पवित्र म्हणजे कार्य आणि त्या ठिकाणी अल्पवयीन मुली इतक्या अशा पद्धतीनं हे करणं आणि हे बऱ्याच दिवसापासून चालल्याचा प्रकार आहे आता आमचेही मुलं या ठिकाणी क्लासेसला आहेत अगदी बर्वाची घटना सांगतो माझ्या स्वतःच्या मुलाने मला सकाळी सांगितलंय की त्या मुलीला जो कोण खटावकर शिक्षक आहे त्यांनी ऑफिस मध्ये नेलं होतं म्हणजे इतक्या इत, इत, निंदनीय आणि प्रकार या ठिकाणी चालू असताना म्हणजे कित्येक दिवसापासून चालू असताना आणि त्या शिक्षकाला राजकीय कोण एक शिक्षक आहेत ते कोण या उमा संचालक आहेत त्यांना पवार नावाचे त्यांना राजकीय अभय आहे म्हणून या ठिकाणी या, या प्रकारे म्हणजे कसल्याही इतक्या हे चालू असताना आणि इतक्या दिवसापासून ते कसल्याही प्रकारे लिहित नव्हतं पण कुठेतरी त्या मुलीवर अत्यंत एक वर्षापासून हा प्रकार चालू होता असा आम्हाला समजतंय आणि आता या आरोपीला जर लवकरात लवकर अटक नाही केलं तर ही जिम्मेदारी सगळी शासनाची आणि प्रशासनाची राहील जिल्ह्यातील सर्व पालक वर्ग हा जो पवार आहे पवार पवार नावाचा कार्यकर्ता आता सकाळपासून आम्हाला जे सोशल मीडियावर फोटो पाहायला भेटते तो या बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप जिसिर सागर आणि जरांगी पाटला सोबत त्यांचे एवढ्या प्रकारे फोटो व्हायरल होते त्यामुळं त्याला एवढा मोठा अभय असल्यामुळं कसल्याही प्रकारचे डर नाही परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो या ठिकाणची पोलीस यंत्रणा असल शासन असल प्रशासन असल यो आरोपी आणि त्याच्याबरोबर जे कोणी आहेत त्याला जर लवकरात लवकर अटक केला नाही तर बीड जिल्ह्यात आम्ही सर्व पालक वर्ग रस्त्यावर उतरून अगदी काही वेळामध्ये जर तो आरोपी अटक नाही झाला तर जिल्ह्यामध्ये सरा नंगा नाश करू अशा प्रकारचा या चॅनलच्या माध्यमातून मी आपलं सांगू इच्छितो त्यामुळं जिम्मेदारी सर्व शासन आणि प्रशासनाची आणि एक अल्पवयीन मुलीवर इतका भयानक अत्याचार झालेला आहे खटावकर आणि पवार या दोन मासा करून जोपर्यंत पवारला आणि खटावकरला अटक होत नाही तोपर्यंत उमा किलांच उघडणार नाही आणि हा जो पवार आहे याचा आता बीड संघाचा आमदार संदीप क्षीरसागर याचा आका आहे आणि संदीप सागरच्या आशीर्वादाने पवार इथं नंगा नाच करतोय जोपर्यंत पवारला अटक होत नाही आणि माझी एक मागणी आहे संदीप क्षीरसागर आणि ह्या पवारचा पॉल डिटेल